मनामध्ये अशीच कर्तव्य भावना जागृत करण्याची नितांत गरज आहे, कारण आपली लोकशाही बळकट करण्यासाठी आपल्याला अधिकाराबरोबरच कर्तव्याची जाण असणे गरजेचं आहे. ज्यांना 18 वर्ष पूर्ण झाले त्यांच्यासाठी हा संदेश आहे. 18 वर्ष होता पुरी, मतदान करणे आहे जरुरी, तरच लोकशाही नांदेल खरी, हे सांगा तुम्ही घरोघरी. मतदानाचे शस्त्र आहे भारी, लोकशाही बळकट करी.
मतदानाचे शस्त्र आहे भारी, लोकशाही बळकट करी. मतदानाचे शस्त्र आहे भारी, लोकशाही बळकट करी.
ज्यांचे वय 18 वर्ष पूर्ण झालंय अशा सर्व तरुणांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, लोकशाहीच्या या रंगामध्ये, या उत्सवामध्ये रंगून जाण्यासाठी आता सर्व तरुणाई सज्ज झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही तर मतदान करणारच आहात, परंतु आपल्या मित्रांना आणि इतर नागरिकांना या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. मी एकट्याने मतदान केले नाही तर काय होईल असा विचार करू नका, कारण एक मताने सुद्धा एखादा उमेदवार विजयी होऊ शकतो किंवा एका मताने एखाद्या पक्षाला संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये बहुमत मिळू शकतं. आणि म्हणूनच आपल्या मतदानाचा टक्का आता आपल्याला वाढवायचा आहे. आणि म्हणून शाहीर काय म्हणतोय, मतदान करण्याचा विचार करा पक्का, मतदानाचा वाढवा हो टक्का, नाहीतर लोकशाहीला होईल धोका, पुन्हा 5 वर्ष मिळणार नाही मोका. पहिली लोकसभा 1952 साली झाली आणि ज्यामध्ये मतदान झालं केवळ 40%. आणि 17वी लोकसभा निवडणूक 2019 मध्ये झाली, त्यात 67% मतदान झालं. खरं तरी आतापर्यंत सर्वात अधिक मतदान आहे. असं असलं तरी ते कमी आहे हे मात्र आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. याच्या मागची कारणं आपण ज्यावेळेस शोधायला लागतो त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की सुशिक्षित आणि सधन व्यक्ती मतदान करण्यासाठी उत्सुक नसतात. शिक्षणासाठी बाहेर गेलेले विद्यार्थी मतदान करण्यासाठी आपल्या गावामध्ये परत येत नाहीत. कामानिमित्त ग्रामीण भागातील लोक शहरामध्ये जातात. एवढंच नाही तर शिक्षणासाठी ज्यांची मुलं बाहेर गावी आहेत त्यांचे पालक सुद्धा त्याच गावामध्ये राहतात. ती पालक मंडळी सुद्धा मतदानासाठी आपल्या गावाकडे जात नाहीत. असं असलं तरी राष्ट्रहितासाठी आपल्याला मतदान करणं गरजेचं आहे. त्यामुळं येणारी लोकसभा निवडणूक असेल किंवा विधानसभा निवडणूक, येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपलं मतदान 100% कसं होईल याचा विचार करणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, मतदान करत असताना प्रलोभनाला मात्र बळी पडू नका, कारण